मी पहिल्यांदा सांगितलं की आम्ही जिल्ह्याच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर का पडलो, तर मुंबईला खूप गर्दी आणि कामाच्या निमित्तानं लोक यायचे, तर मग आपण जिल्ह्यात जाऊन आपण रिलीफ का देऊ नये, यासाठी हा दौरा होता. मी बोंडारला पण जाऊन आलो अक्षय भालेरावच्या घरी, त्याला कॉम्पेन्सेट केलेलं, त्याची नोकरी आणि नंतर पुढं काय चाललं आहे. त्यानंतर त्याचे आई आणि वडील काल मला परत भेटून पण गेले. आणि समाज कल्याण अंतर्गत संचलित असणाऱ्या ज्या हॉस्टेल्स आहेत मुलामुलींच्या, त्यांना सगळ्यांना मी भेटी दिल्या. त्याच्यामध्ये सुरक्षेच्या बाबतीमध्ये अहो सगळी गरिबाची शोषित बहुजनांची लेकरं असतात, त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना वेळ मिळत आहे का नाही, काही आरोग्याच्या मेडिकल तपासण्या असतात त्या होतात की नाही, अशा सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. ज्या त्रुटी आढळलेल्या होत्या, समाज कल्याणची टीम माझ्यासोबत होती, मी त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि पुन्हा मी येत राहणार आहे. म्हणजे नेक्स्ट मंथ पण मला या जिल्ह्यातल्या सगळ्या दलित वस्तीतल्या महानगरपालिका आणि 12-14 काय 16 नगर परिषद आहेत त्यांना पण तपास आहेत. समाज कल्याणचे जे वर्गवारी केलेले आहे त्या SC STच्या साठीचे आलेली जी फंडिंग आहे ती इतरत्र वर्ग न करता तिकडेच खर्च झाली होते का, म्हणून मी येत राहणार आहे. आणि त्यावरती आता आयोग लक्ष ठेवून असणार आहे. आमच्या हिताचं, आमच्या हक्काचं, आमचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही त्याच्यावर लक्ष घातलेलं आहे. कोणी चुकारपणा करत असेल तर ते कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल.
सदरील पत्रकार परिषदेमध्ये दिव्यांगाच्या बाबतीत एक प्रश्न उपस्थित झाला, यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी तर हे बघा कसं असतं, जो निसर्गानं त्यांना त्या पद्धतीनं जर हे होत असेल तर नक्की शासनाला आम्ही त्याचा पाठपुरावा करू ना. दिव्यांगाच्या ज्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही नक्कीच शासनाकडे त्याच्या कारवाई जो करत नसेल कोणी कारवाई तर त्यावरती आम्ही समज देऊ त्यांना.
अनुकंपा धारकाचे अजून जे सफाई कामगार आहेत त्यांचे अजून फायली अजून ते रखलेलेच आहेत, त्यांना अजून ऑर्डर भेटलेलीच नाही, त्याच्यावर काय तुमचं?
तेच सांगितलं ना मी की लाड पागे समितीनं आणि कोर्टानं क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि जर तुमच्या काही निदर्शन असेल तर मला माझ्यासमोर आणा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आणि कारवाई करण्यापेक्षा खरं त्याला रिलीफ मिळण्याचं महत्त्वाचं आहे. ते ऑर्डर आपण त्यांना अधिकाऱ्यांना द्यायला लावू. कशात अडकलं हे कळलं तर पाहिजे ना. आयोगाचे 4 सदस्य आहेत.
सर, आपण म्हणालात अक्षय भालेरावच्या कुटुंबियांना आपण भेट दिली, तर काय तरतूद केली किंवा काय त्याला बेनिफिट्स?
त्याला ज्या शासनानं मिळणाऱ्या ज्या सेवा सुविधा होत्या आणि त्याच्या भावाला नोकरी देण्यात आलेली आहे आणि उर्वरित त्यांच्या काही प्रश्न होते ते समाज कल्याण अधिकाऱ्यांना मी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे.
तरीसुद्धा त्या गावामध्ये काय परिस्थिती आहे, आपण प्रत्यक्ष भेटलात, आपल्याला काय जाणवलं?
रात्रीचा अंधार होता, 15 मिनिटांची भेट होती, ते समोर बसलेले होते. आपल्या अख्ख्या गावाचा आढावा मला त्या 15 मिनिटात कसा मिळाला नाही.
अच्छा.
तरी पण नाही, माहिती तर घेतली असेल ना, ठीक आहे ना.
तुम्ही तरी बघा. कुणाकडनं माहिती घेणार? त्याची आई भेटली, वडील भेटली, त्यांनी त्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात मला सांगितलं. त्यांना काय अडीअडचणी होते मला समाज कल्याणशी बोलतो, अधिकारी होते त्यांना मी सांगितलं यांचं काय असेल तर ते बघा.
आई वडिलांनी काही तक्रारी केल्या काय ते विचारतो मी त्यांच्या गावातल्या लोकांच्या, की अजूनही आम्हाला त्रास आहे वगैरे असं काय?
हो ना, तक्रारी म्हणजे नाही नाही, त्याबद्दल त्यांनी काही तक्रार केलेली नाही.
हां, हे हे
त्यांनी फक्त त्यांच्या नोकरीच्या संदर्भातला आणि आम्हाला काही जमीन जुमला अजून काय आम्हाला जगण्याच्यासाठी काही साधन प्राप्त होतं का हे विचारलं. त्यांनी काही तक्रारी केलेल्या नाही.
धन्यवाद सर.
ठीक, ओके.
ठीक आहे, धन्यवाद.
हं. हं?